नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज विधानसभेमध्ये विधिमंडळामध्ये एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. तो कार्यक्रम म्हणजे अंदाज समितीला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि या निमित्ताने हा कार्यक्रम होता. हा कार्यक्रम लोकसभेचा होता, पण तो आपल्या मुंबईतल्या विधान भवनामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या संदर्भातलं जे एक बॅनर होतं, म्हणजे ज्याला आपण बॅकड्रॉप म्हणतो, तो बॅकड्रॉप त्या सभागृहामध्ये, विधानसभेच्या सभागृहामध्ये लावण्यात आलेला होता. त्या बॅकड्रॉपवर काय अंदाज समितीला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण असं इंग्लिशमध्ये लिहिलेलं होतं आणि हिंदीमध्ये लिहिलेलं होतं, पण मराठीत मात्र लिहिलेलं नव्हतं आणि कोणाच्याही लक्षात आलं नाही. म्हणजे आपले प्रतिनिधी असतील, तिकडचे सचिव असतील, पदाधिकारी असतील, अधिकारी असतील, कोणाच्याही लक्षात आलं नाही. आलं कोणाच्या लक्षात? माध्यमांच्या. माध्यमांनी काय केलं तर माध्यमांनी मनसेचे नेते जे आहेत sandeep deshpande यांची प्रतिक्रिया घेतली. sandeep deshpandeंनी प्रतिक्रिया दिलेली आहे. sandeep deshpandeंनी अत्यंत वादग्रस्त अशी प्रतिक्रिया दिली. sandeep deshpande म्हणाले, त्यांना प्रश्न विचारला की मराठीमध्ये लिहिलेलं नाही, इंग्लिश आणि हिंदीमध्ये लिहिलेलं आहे त्या बॅनरवर. sandeep deshpandeंना आयतं कोलीतच मिळालं. ते म्हणाले, हेच तर आम्ही सांगतोय, हे जे विधानसभेमध्ये सगळे बसलेत ते षंढ आहेत. अशा पद्धतीचं विधान हे sandeep deshpande यांनी केलं. याला वादग्रस्त विधान मग अनेक माध्यमांनी चालवलं की sandeep deshpandeंची जीभ घसरली वगैरे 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 वगैरे. माझा मुद्दा असा आहे की आज त्याच्यानंतर दुपारपासून ही सगळी बातमी सुरू झाली की sandeep deshpandeंची जीभ घसरली, संदी sandeep deshpande यांचं वादग्रस्त विधान. मग या विधानावर प्रतिक्रिया आल्या, त्या ऑब्व्हियस आहेत, त्या प्रतिक्रिया येणारच. पण गंमत सांगतो, त्या प्रतिक्रिया सुद्धा कुणाच्या आहेत. पण तत्पूर्वी आपण थोडीशी एक उजळणी घेऊया. ती उजळणी म्हणजे काय, तर आजच मनसेनी हिंदी सक्ती जी होती आहे पहिली ते पाचवीपर्यंत, खरं ती सक्ती नाही आहे, पण त्याला जी ती एक अट लावलेली आहे वीस विद्यार्थ्यांची, त्यामुळे ती सक्ती आहे असं मनसेचं म्हणणं आहे. आणि मनसेने आज ठिकठिकाणी काही म्हणजे ज्याला म्हणतो आपण व्हाईट बोर्ड्स तयार केले, ते लावलेले आहेत आणि त्याच्यावर हिंदी सक्तीच्या विरोधातलं ते आंदोलन आहे, त्याच्यावर नागरिकांच्या सह्या, जनतेच्या सह्या. आज त्याला सुद्धा खूप चांगला प्रतिसाद मनसेच्या या आंदोलनाला मिळालेला आहे. त्यामुळे ती एक घटनेकडे आपण बघूयात. दुसरी म्हणजे काय, की आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार आहेत का ह्याच्यावर आता आपण चर्चा करायलाच नको, कारण इतकी चर्चा झालेली आहे पण दोघं भाऊ काहीच बोलत नाही आहेत. ना उद्धव ठाकरे काही फोन करतायत ना राज ठाकरे काही फोन करतायत. बाकी वातावरण सगळं सकारात्मक आहे, तुमचं आणि आमचं सगळ्यांचं सकारात्मक आहे, फक्त या दोघांचं अजून काही सकारात्मक झालेलं नाही आहे. पण मुद्दा तो नाही. मुद्दा काय आहे तर मुद्दा हा आहे की जेव्हा ही सगळी चर्चा चालू होती तेव्हा राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि त्यानंतर सगळं वारं फिरलं, चर्चाही फिरल्या, चर्चा उलट्या व्हायला लागल्या की राज ठाकरे आता कुणाला साथ देणार, उद्धव ठाकरेंना देणार की देवेंद्र फडणवीसांना देणार की एकनाथ शिंदेंना देणार. त्यांची भेट झाल्यानंतर ती माझ्या मते काहीतरी टाटा लान्स एंडला काहीतरी ती भेट झाली. त्या भेटीच्या दुसऱ्या दिवशी सरकारचा जी आर की हिंदी सक्ती, म्हणजे पहिली ते पाचवीपर्यंत तुम्हाला जशी मराठी इंग्रजी हे दोन सक्तीचे महत्त्वाचे विषय आहेत तशी आता हिंदी पण सक्तीची असेल असा जी आर निघाला. आणि त्यानंतर लगेचच राज ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली आणि आमचा हिंदीच्या सक्तीला विरोध असेल सर, मग त्यांनी पत्र वगैरे सरकारला लिहिलं, राज्य सरकारला पत्र लिहिलं, मुख्यमंत्र्यांना लिहिलं, सचिवांना लिहिलं, शाळांच्या मुख्याध्यापकांना लिहिलं आणि त्यांनी हेही सांगितलं की राज्य सरकारने जर याच्यावर काही निर्णय तातडीनं घेतला नाही तर आम्ही महाराष्ट्रभर आंदोलन करू आणि मग जे आंदोलन होईल त्याच्यातनं जे परिणाम होतील त्याची जबाबदारी राज्य सरकारची राहील. एक आक्रमक भूमिका राज ठाकरेंनी मांडली. तेव्हा ही चर्चा अशी झालेली होती, मी त्याची आठवण मुद्दामून करून देतोय जी आजच्या कार्यक्रमाशी मला स्वतःला ती रिलेट करावीशी वाटते म्हणून मी ही आठवण सगळी सांगितली. तेव्हा चर्चा अशी झालेली होती की राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांची भेट होते आणि दुसऱ्या दिवशी जी आर निघतो हिंदीच्या सक्तीच्या विरोधातला, त्याच्या बाबतीमध्ये लगेच राज ठाकरे आंदोलन उभं करतात. म्हणजेच जे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या ज्या चर्चा सुरू आहेत त्यातनं एकतर ब्रेक लागावा त्या चर्चांना, दुसरं राज ठाकरेंना मन वळवण्यासाठी आपल्याकडे ओढण्यासाठी भाजप किंवा एकनाथ शिंदे असतील त्यांना काहीतरी प्रोग्राम दिला पाहिजे, मग तो हिंदी सक्तीच्या मुद्द्याचा दिला गेला का, अशी एक चर्चा झाली ज्याच्यावर विरोधी पक्षातल्या अनेकांनी प्रतिक्रिया नोंदवली. आता तो सगळा मी काही उजाळा इथे तुमच्यासमोर मांडत बसत नाही, पण हे सगळं घडलं कसं, कसं एका मागोमाग एक घडलं हे तुम्हाला मला सांगायचं. मग ते घडलं, मग आजच्या सह्यांचा उपक्रम आंदोलन ते झालं आणि आज लगेच विधानसभेच्या सभागृहामध्ये बॅनर लागतं.
जिथे आपले प्रतिनिधी आहेत या प्रतिनिधींना मराठी माणसांनीच मतं देऊन प्रतिनिधित्व करायला सांगितलेलं आहे, म्हणजेच सभागृहात पाठवलंय, म्हणजेच विधिमंडळात पाठवलंय, असे आपले प्रतिनिधी तिथे होते. या कोणाच्याही हे लक्षात आलं नाही की फक्त इंग्रजी आणि हिंदीमध्ये लिहिलंय, मराठीमध्ये पाहिजेच असा आग्रह का नाही झाला, असं कुणाच्या का नाही लक्षात आलं? हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की मग हे लक्षात आलं ते माध्यमांच्या, माध्यमांनी बातमी केली, बातमीमध्ये प्रतिक्रिया संदीप देशपांडेंची घेतली. संदीप देशपांडेंनी लगेचच आक्रमक होत हे सगळे शंड आहेत अशा पद्धतीचं एक वादग्रस्त विधान केलं आणि त्यानंतर मग प्रतिक्रिया आल्या. त्या म्हणजे मी कुणाच्या प्रतिक्रिया आल्या तेही सांगतो. गुलाबराव पाटील, शिवसेनेचे मंत्री गुलाबराव पाटील काय म्हणाले की संदीप देशपांडेंचं हे वक्तव्य योग्य नाही, आम्ही हक्कभंगाचा प्रस्ताव आणण्याचा विचार करू. दुसरी प्रतिक्रिया कोणाची? भाजपचे जे प्रवक्ते आहेत केशव उपाध्ये, त्यांची प्रतिक्रिया आली की मुद्दा जरी बरोबर असला तरी वक्तव्य चुकीचं आहे आणि बघ बघतील आता जे विधी विधिमंडळात जे आहेत सदस्य ते याबाबत हक्कभंगाच्या बाबतीमध्ये विचार करतील. म्हणजे आता एकदम थेट सगळेजण हक्कभंगापर्यंतही पोचले. मग एक प्रतिक्रिया आली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची. एकनाथ शिंदे काय म्हणाले, अहो हा कार्यक्रम लोकसभेचा होता, तिथं इंग्रजी आणि हिंदीच असणार, जर तो आपल्या मराठीचा कार्यक्रम असता तर मोठ्या भाषेत मराठी लिहिलंच गेलं असतं की. एकनाथ शिंदे, अहो केंद्र सरकारची त्रिभाषा सूत्री ही आहे ना, म्हणजे केंद्र सरकारचा हा आदेशच आहे की इंग्रजी, हिंदी आणि मग जी तुमची राज्यभाषा असेल ती, या भाषा या सक्तीच्या आहेत. मग हा जरी लोकसभेचा कार्यक्रम असला तरी तो मुंबईत होतो आहे आणि जेव्हा तुम्ही तो विधानसभेमध्ये होत असताना इंग्रजी हिंदी आहे तसं मराठी हे कंपल्सरी आहे. ते विसरलोय, राहिलंय अशा काही एक्सक्यूज नाही आहे, ती चूकच आहे. मग तरीही तुम्ही म्हणता हा लोकसभेचा कार्यक्रम होता, मराठीतला असता किंवा राज्य सरकारचा असता तो ठळक मोठ्या अक्षरात मराठी लिहिलं असतं, हे काय सांगणं झालं? लिहिलं असतं म्हणजे काय? अहो जबाबदारीच आहे तुमची, लिहायलाच पाहिजे. त्याच्यानंतर नीलमताई गोरेंनी प्रतिक्रिया दिली. नीलमताई गोरेंनी काय सांगितलं की मराठी भाषेला अभिजात दर्जा जो दिलेला आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिला आणि त्यासाठी राज्यामधनं देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील यांनी एकत्रित प्रयत्नातनं हा अभिजात दर्जा मिळाला आहे. मग जर मिळाला आहे तर मग आज तिथे मराठीमध्ये का लिहिलं गेलं नाही याची का नाही कुणाला काही जाणीव झाली? का नाही कुणाच्या लक्षात हे आलं की अरे इंग्रजीत आहे, हिंदीत आहे, पण मराठीत नाही आहे. अभिजात भाष भाषेचा दर्जा आम्ही दिला, याचं श्रेय तुम्ही घेताय, पण तिथं नाही आहे, तुमच्या समोरच नाही आहे. का नाही तिथं तुम्ही निषेध केलात? का नाही तुम्ही तुमचा विरोध नोंदवलात? का नाही तुम्ही ही चूक लक्षात आणून दिलीत? का नाही तुम्ही तुमच्या प्रतिक्रियामध्ये असं म्हणलात की होय ही सरकारची चूक झालेली आहे? सगळा फोकस वळला कोणाकडे? तो वळला संदीप देशपांड्यांच्या वक्तव्याकडे. मग संदीप देशपांड्यांच्या वक्तव्यानंतर या प्रतिक्रिया आल्या. आतापर्यंत विरोधी पक्षातल्या काही कुठल्या प्रतिक्रिया मी पाहिलेल्या नाहीत. मग असा प्रश्न पडतो की हे सगळं प्लॅन्ड आहे का? म्हणजे जसं राज ठाकरे फडणवीस यांच्या भेटीनंतर जी आर येतो, त्याच्यावर राज ठाकरे पत्रकार परिषद घेतात, मग विविध राज्यामध्ये आंदोलन, विविध नाही आपल्या राज्यामध्ये विविध ठिकाणी आंदोलनं करणार याचा निर्णय होतो. तसं आज हा कार्यक्रम होणार, याच्यावर बॅनर लागणार, त्याच्यावर इंग्लिश आणि हिंदीमध्येच त्याचं टायटल लिहिलं जाणार, मराठीत ते लिहिलं जाणार नाही. मग याची बातमी होणार, त्या बातमीवर sandeep deshpande प्रतिक्रिया देणार, संदीप देशपांडेंच्या प्रतिक्रियेचा मुद्दा होणार. म्हणजे याच्यातनं लाईमलाईटमध्ये कोण येणार, फोकस कुणावर जाणार, तर मनसेवर जाणार. थोडक्यात आत्ता हिंदीच्या प्रत्येक मुद्द्यावरनं मनसेवर फोकस पाहिजे. ही कुठं एक स्ट्रॅटेजी आहे का, हे काही स्क्रिप्ट आहे का, असे प्रश्न सामान्यांच्या मनामध्ये पडतात. म्हणून हा प्रश्न मी सातत्याने विचारतोय. संदीप देशपांडेंनी प्रतिक्रिया दिली ती चूकच आहे, त्यांनी जे वक्तव्य केलं ते चूकच आहे, त्यांनी असं शंड वगैरे म्हणायला पाहिजे नाही, हे अगदी बरोबर आहे, नाहीच म्हणायला पाहिजे. संदीप देशपांडेंनी एवढं जरी म्हटलं असतं की ही चूक आहे आणि ही आम्ही निदर्शनाला शंड बिंड, ते ते थोडासा आक्रमकपणा, मग त्या आक्रमकतेतनं मुद्दा, मग मुद्द्यातनं प्रतिक्रिया, हेच आज बघायला मिळालं. पण गाजलं काय? संदीप देशपांड्यांची वादग्रस्त प्रतिक्रिया. पण हा मुद्दा कुठल्याच माध्यमांनी हा मुद्दा उचलला नाही किंवा ही बातमी केली नाही की का त्या बॅनरवर मराठी नाही. राज्य सरकार विसरलं म्हणून नाही, तो लोकसभेचा कार्यक्रम होता म्हणून नाही, ती चूक झाली आहे म्हणून नाही, काय झालं काय? ही बातमी कुणीच केली नाही. बातमी केली, बातमी संदीप देशपांड्यांच्या वक्तव्याची झाली. आणि म्हणूनच prime time Maharashtra हाच प्रश्न राज्य सरकारला विचारतोय की तुमच्या विधानभवनामध्ये हा जर कार्यक्रम होतोय, अंदाज समितीला पंच्याहत्तर वर्ष झाली, त्याच्यामध्ये इंग्लिशमध्ये लिहिलंय, हिंदीमध्ये लिहिलंय, तसं मराठीमध्ये का लिहिलं गेलं नाही? ते राहिलंय, विसरलंय, चूक झाली आहे का काय झाली आहे, हे राज्य सरकारने सांगावं, एवढीच माफक अपेक्षा महाराष्ट्रातली जनता करती आहे, करेल आणि याचं उत्तर आपण द्यावं. हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.